नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे.
स्टार्ट केलेलं आहे, बघू शकता ते.
आणि इथे बघू शकता किती छान असं सकाळचं वातावरण आहे.
आणि ह्या टायमिंगला कोणी नसं, सगळे रिटर्न चाललेले आहेत.
मी आलेले आहे मॉर्निंग वॉकला. सकाळचं मॉर्निंग वॉक केलेलं, एक्सरसाइज केलेली खूप छान आणि फिट राहते श- शरीर आपलं व्यवस्थित असं राहतं. सो सकाळी मी सहाला येते नेहमीच, पण आज जरा लेट झालेलं आहे, सात वाजले होते आज. आणि आज आहे शनिवार. शनिवारी गर्दी काहीच नसते, खूप असं मोकळं मोकळं आहे, कारण शनिवारी मोस्टली कोण उठत पण नाही आहे आणि जी लोकं उठलेले आहेत ती वेकेशनसाठी बाहेर गेलेली असतात फिरण्यासाठी, म्हणून आज खूप गर्दी कमी आहे. आणि आज म्हणून मी व्हिडिओ केलेला आहे, बघू शकता इथे. आणि छान असं वातावरण आहे. ही फुलं कशाची आहेत कमेंट करून नक्की सांगा. खूप छान वास या फुलांचा येत असतो, पांढरी शुभ्र फुलं आहेत. हे बघा, मी मुद्दामून जास्त पाणी घातलेलं आहे, आलं ठेचून घातले चहा करताना. त्याच पात्र्यामध्ये पाणी फक्त एक ग्लास वाढवायचं. तुमचा जो नॉर्मली चहा असतो त्याच्यापेक्षा फक्त एक ग्लास पाणी पण वाढवणार आहे, कारण वजन कमी करायचं असेल किंवा सकाळचं तुम्ही नॉर्मली गरम पाणी पिताना पण आठवड्यातून दोनदा काय करायचं आहे, आपण आल्याचं पाणी प्यायचं आहे. याने पोट पण खूप साफ होतं आणि व्यवस्थित होतं. चेहऱ्यावर जे पिंपल्स वगैरे जे डाग येतात ना ते येत नाही आहेत. सो यासाठी मी ही ट्रिक यूज करते की आठवड्यातून दोनदा आल्याचं पाणी कधी कधी एकाड एक दिवस पण पिते, फक्त रोज पाणी प्यायचं नाही आहे. ही सगळ्यात मोठी टीप आहे इथे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मंडळी कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने आपण पाणी शोधून घेणार आहे आणि उरलेलं आलं आहे तसं चहामध्ये रिटर्न टाकणार आहे. फक्त मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, बघू शकता इथे. आता यात तुम्ही पावडर आणि तुमची साखर टाकून घ्यायची आहे. हे बघू शकता इथे मी सकाळ सकाळ शाबू भिजत घातला होता. दोन तासामध्ये व्यवस्थित छान शाबू भिजलेला आहे. आणि मी लहान मुलांना शाबू करण्यासाठी म्हणजेच मिठातली भगर आहे, त्यामध्ये फक्त मीठ आणि कूट असतं आणि ते छान असं हलवून आपल्याला भाजून घ्यायचं आहे मुलांसाठी, कारण मुलं तिखट खात नाही, त्यामुळे मी नॉर्मली मिठातला शाबू करते. इथे बघू शकता इथे. आणि बाजूला मी त्यामध्ये कूट आणि शाबू मिक्स करून ठेवलेला आहे, जेणेकरून मला परत मोठ्यांना बनवताना पटकन माझं होऊन जाईल. हे पाच छोट्या आकारच्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत भगरीसाठी. आणि बाहेर बघते तर काय आपला नेहमीप्रमाणे जो पारवा आहे तो आज शांत बसलेला आहे. आज झोपलेल्या ठिकाणी जिथं आहे तिथेच बसला होता. काय काय झालंय माहिती नाही, पण आहे त्या ठिकाणी बसला आहे. थोडेसे शेंगदाणे टाकले आहेत, बघूया तो खाली येतोय का थोड्या वेळानंतर. आणि मुलांचा शाबू भाजल्यानंतर मी लगेच बाहेर गेले. मस्त असं वातावरण खूप छान झालं होतं. आज ऊन चांगलं पडलं होतं, थोडं ढगाळ वातावरण होतं, पण आज थोडंसं फ्रेश होतं. बघू शकता इथे बघू शकता इथे खूप दिवस भरपूर असा पाऊस चालला होता, त्यामुळे आम्हाला ऊन हे बघायला भेटलं नव्हतं आणि असं मोकळं आकाश तर अजिबात बघायला भेटलं नव्हतं. तुम्हाला मी एक व्हिडिओ दाखवते, त्यामध्ये अगदी पूर्ण धुकं आहे, असं पूर्ण धुकं इतकं झालं ना. आणि हे बघा वीटभट्ट्यांची तर भरपूर आहेत. आणि सकाळ सकाळचं काय होतं, दव आणि ह्या वीटभट्टीचा धूर एकत्र होऊन इतका अंधार होतं ना की विचारूच नका. आज त्यांच्या भट्ट्या पण पावसामुळे खूप शांत आहेत. काय मजा झालं माहीत नाही, पण पावसाने ते पूर्ण बंद झालेलं आहे धूर वगैरे. शांत असं वातावरण आहे पूर्णपणे. आज शनिवार असलं की पूर्ण सोसायटीमध्ये शांतता असते. हा आहे मुलांचा शाबू.
नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार, सो शनिवारी फराळ असतो यांचा. सो सगळ्यांसाठी मी आज शाबूच बनवणार आहे फराळाला. बघूया आपण आता शाबू सगळ्यांना बनवायचं कारण की हेच की आज स्वयंपाक करायला लागणार नाही, थोडीशी सुट्टी मलाही मिळते आणि थोडंसं आपलं एक्स्ट्रा जे वर्क असतं ते आपण करू शकतोय त्या दिवशी. सुरुवात करायची आहे. मी त सुरुवातीला मी आता थोडं तळण भाजणार आहे. जे चिप्स मी घरच्या घरी केलेले आहेत तर तेच मी भाजणार आहे इथे. आणि हे बघा, मी घरच्या घरी चिप्स केले तेच मी भाजणार आहे इथे आज. शाबू तयार करून घेतला आता त्याच कढईमध्ये मी चिप्स तळत आहे, बघू शकता इथे. आणि हा मुलाचा शाबू आहे, बघू शकता यामध्ये चटणी घा मिरची घातली नाही आहे, फक्त मीठ आणि कूट घालून शाबू केलेला आहे मुलांसाठी. आणि हे खारे शेंगदाणे आपले. सो चिप्स आपले भाजलेले आहेत, आता काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला मी त्या चिप्समध्ये फरक सांगणार आहे. मी दोन्ही टाईपचे बटाटे यूज केले होते, कुठला बटाटा कसा आहे आणि कुठला कसा आहे ते पण सांगते मी तुम्हाला इथे. आणि आता खूप अशी बारीक मिरची चिरून घेतलेली आहे, बघू शकता ते खूप बारीक आहे आणि कढईमध्ये टाकलेले आहे तिला भाजण्यासाठी. आपण तेल कमी करायचं आहे चिप्सचं. आणि कॉटनच्या फडक्याचा जरी यूज केलं तरी चालेल. नमक. दोन टाईपचे चिप्स इथे दिसत असतील. हे बघा, हे पांढरे आणि हे कलरवाले आहेत. तुम्हाला मी हे सांगायचं आहे की जे बटाटा जो बटाटा असतो तो शिजल्यानंतर मऊसूत पडत नाही, तो थोडा कठीण राहतो. तो बटाटा म्हणजे चिप्सला आणि फ्रेंच फ्राईजला यूज करत असतो. आणि जो बटाटा पूर्णपणे मऊ पडतो तो बटाटा तुम्ही चिप्सला यूज करायचा नाही आहे. मी तिथं हा मऊ पडणारा बटाटा यूज केला होता म्हणून ह्याच्या चिप्सचा कलर लाल आलेला आहे, बाकी काही फरक नाही आहे. असं आहे या चिप्सचं मागचं कारण. वाटी चवळी आहे, मोठी वाटी घेतलेली आहे. गरम पाण्यामध्ये मी थोडीशी भिजत घातलेली आहे. कोमट पाणी घ्यायचं आहे, जास्त गरम घ्यायचं नाही आहे. आणि ह्याचं आपण आज आणि असं आहे आजचं फराळ ताट. त्यामध्ये आहे शाबू, खारे शेंगदाणे आणि थोडेसे चिप्स आहेत. असा आहे आमचा आजचा जेवणाचा मेनू, बघू शकता इथे. आणि मी तुम्हाला एक ताट दाखवणार आहे ते वटपौर्णिमेसाठी तुम्ही सजावटीसाठी, वटसावित्रीच्या पौर्णिमेसाठी तुम्ही अशा पद्धतीचं ताट तुम्ही डिझाईन करू शकता. म्हणजे घरच्या घरी लेस लावून तुम्ही डेकोरेशन करू शकता.